भिवंडी शहरातील अंजूरफाटा येथे महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेच्या वतीने टेम्पो रिक्षा चालक मालक संघटना सर्व रिक्षा चालकांना संतोष म्हात्रे महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेचे यांच्या वतीने दीपावली व कपड्यांचे वाटप करण्यात आले. अंजूरफाटा ते कशेळी दरम्यान टेम्पो रिक्षा चालक मालक यांना या दीपावली वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्या दीपावली वाटप कार्यक्रमामध्ये कपडे, मिठाई अशा प्रकारची भेटवस्तू संतोष म्हात्रे महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेना यांच्या वतीने देण्यात आली आहे. यावेळी मोठ्या संख्येने मनसेचे नेते यावेळी उपस्थित होते. मनसेचे नेते डी के म्हात्रे, मदनाना पाटील, दीपक पाटील, त्यासोबतच शैलेश बिडवी, शशिकांत कथोरे, संजय बजागे, संतोष साळवी समेत अनेक मोठे मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित झाले होते. उपस्थित सर्वांनीच संतोष म्हात्रे यांच्या या स्तुत्य उपक्रमाचे कौतुक केले आहे व अनेकांनी दीपावलीच्या शुभेच्छा देखील व्यक्त केल्या आहेत.
प्रथमतः मी सर्व देशातील नागरिकांना दीपावलीच्या, लक्ष्मीपूजनाच्या शुभेच्छा देतो. आज या शुभ मुहूर्तावर वाहतूक सेनेने हा जो कार्यक्रम केला दरवर्षी करतात ते, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचं कौतुक करतोय, त्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे आज जर भिवंडीमध्ये तुम्ही बघाल तर अनेक युनियन, रिक्षा युनियन असतील, टेम्पो युनियन असतील, पण अशा प्रकारचा कार्यक्रम फक्त मनसेच्या युनियन तर्फेच होते, याची सर्वांनी दखल घेतली पाहिजे. आणि याच्यामध्ये जे रिक्षेवाले आहेत ते सर्व जाती धर्माचे, पंथाचे, सगळे सर्व भाषा सर्व भाषेचे सुद्धा आहेत. आम्ही कुठेही भेदभाव करत नाही, म्हणून सगळे आमच्या बरोबर आहेत. मी आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना सुद्धा सांगेन की अशाच प्रकारचं काम सगळीकडे आपल्या युनियनतर्फे होऊ दे. ज्या ज्या आपल्या संलग्न संघटना आहेत त्यांच्यातर्फे सुद्धा असंच काम झालं तर ते पालक संघटनेला फायदेशीर असते. पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतोय, पत्रकारांना शुभेच्छा देतोय आणि थांबतोय. जय जय महाराष्ट्र.
आपला हिंदू खूप मोठा सण आहे आणि तुमच्या माध्यमातून सर्वांची एकी असल्यामुळे आज अण्णा तुम्हाला आणि तुमची एकी ही तुमची ताकद आहे रिक्षा युनियनची. आणि यासाठी तुम्ही सर्व संघटित राहा. कुठलाही अडचण आली तर आम्ही महाराष्ट्र सेनेचे सर्व पदाधिकारी तुमच्या पाठीशी आहोत. तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि अण्णा तुमच्या हातून असेच सर्वांना एकत्रित करून सेवा घडत राहावी. सात वर्ष झाले ही कायमस्वरूपी राहावी. याच्यात आणखी तुमच्यामध्ये सभासद कसे वाढतील याची सर्वांनी विचार करावा.
आता शशिकांत कतोरे, अफसरबाई ही सर्व टीम आहे, यांनी आता जिल्हा अध्यक्षपद घेतलेलं आहे. आणि तुमच्या मार्गदर्शनाखाली आपल्या टेम्पो चालक मालक संघटना ही सुद्धा वाढली पाहिजे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, अशी जेवढी आहे अशी देण्याची दानत संतोष अण्णांची आहे. त्यांना या कार्यक्रमानिमित्त खूप खूप त्यांचे आभार मानतो आणि दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझे सहकारी संतोष अण्णा म्हात्रे. मित्र, दिवाळीमध्ये अनेक असे कार्यक्रम होतात, पण त्या कार्यक्रमामध्ये तुम्ही काही घेतात तसं नसाल, पण संतोष म्हात्रे यांनी तुमच्यासाठी एक वेगळी भेटची इच्छा व्यक्त केली आणि गेल्या सात वर्ष सातत्याने करत हे बरेच म्हणजे बोलते आहे, कारण असे कार्यक्रम जसं कोणी करत नाही. या भिवंडी शहरामध्ये अनेक युनियन आहेत, पण मला नाही वाटत असा आपल्या रिक्षा चालक किंवा मालकांसाठी कार्यक्रम कोणी करत असेल, पण संतोष अण्णा खरोखरच आपल्या एक भावनाप्रती आज आज तुमचा आमचा सन्मान करतात हे विशेष आणि हेच त्या त्यांच्या संघटनेला पूरक ठरेल असं मला वाटतंय. आणि म्हणून संतोष म्हात्रे यांनी यापुढे असेच कार्यक्रम करून आपल्या युनियनची प्रगती करावी म्हणून मी त्यांना शुभेच्छा देतो. तसेच इकडे उपस्थित असलेल्या सर्व माझ्या बांधवांना दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा देतो.
रिक्षा चालक बंधूंनो, प्रथमतः मी आपले जे आयोजक आहेत सन्मान्य संतोषजी म्हात्रे, गेली सात वर्ष हा कार्यक्रम ते करतायत. पहिल्यांदा मी त्यांना शुभेच्छा देईन, कारण या कार्यक्रमामध्ये सातत्य राखणे हे महत्वाचं आहे. मी पहिल्या गेल्या मला वाटतं सात वर्ष सतत त्यांच्याकडे कार्यक्रमाला येतोय. सुरुवातीला मिठाई वाटून हा कार्यक्रम सुरू झाला की दिवाळी गोड व्हावी म्हणून मिठाईची सुरुवात झाली. नंतर एक दोन वर्षांनी कपड्यांची सुरुवात झाली आणि आपण सर्वजण ज्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित असता, कारण तुम्ही सर्व हातावर पोट असणारी माणसं, आपला धंदा जास्त महत्वाचा, त्याच्यातून वेळात वेळ काढून जेव्हा आमच्या समोर येता, तुम्हालाही धन्यवाद. मित्रांनो, आजचा दिवस अतिशय महत्वाचा. आज लक्ष्मीपूजन आहे. मला माहिती आहे तुम्हाला पण आपल्या गाड्यांची पूजा करायची असेल, कारण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण जे जे करतो ते सगळ्यांची पूजा करतोय. आपलं जे उत्पन्नाचं साधन आहे त्याची तरी सगळेच जण पूजा करतात आणि आपण त्याची पूजा करणार आहात, पण ती पूजा बाजूला ठेवून आपण इथं आलेले आहात. दिवाळीच्या तुम्हा सर्वांना आणि तुमच्या परिवाराला मनसेकडून मनपूर्वक शुभेच्छा. आपल्या आयुष्यामध्ये आणखी चांगले दिवस यावेत आणि आपली एकी टिकून याच्या पुढेही आपला परिवार आणखी सुखाने जगावा म्हणून आपण सर्वजण एकत्र येऊन प्रयत्न करत आहोत आणि या प्रयत्नामध्ये आपली सर्वांची साथ महत्वाची आहे. ती साथ मिळेल असा विश्वास व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्याला शुभेच्छा देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.